दिवा गाडी येते बघा समोर, गर्दी तुफान आहे बघा. माणसं आमच्याकडे वाट बघतात. काकडीवाली इली आहे बघा, काकडी हे बघा, काकडी कापून मस्त मसाला विसाला लावून देता ना रे. हवी. मंडळी, Rakesh Ghadigaonkar या मराठी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आहे 18 मे. तर 18 मे आज आपण चाललो आहे मुंबईला. तर आज मुंबईला जायचं म्हणजे आज कामावर जायचं आहे, परत येणार आहे गावाला ना क्रिशांकला वगैरे घ्यायला. पण मी आता चाललो आहे कारण की कामावर एकाच आठवड्याची सुट्टी होती, त्यामुळे आता पुढं एक आठवड्याने परत येणार त्यांना घ्यायला. तर आज हा आपला प्रवास होणार आहे सावंतवाडी दिवा गाडीने, म्हणजे आपली घरचीच गाडी आहे दिवा गाडी. पण आज रविवार आहे, रविवार असल्यामुळे आज तुफान गर्दी असणार एवढं तर मला माहिती आहे. पण मी एक ॲडव्हान्स केला की तिकीट कालच काढून ठेवली आहे अगोदरच. पॅसेंजर ट्रेनची तिकीट काढली आहे, आपले रिझर्वेशन काही भेटलंच नाही, त्यामुळे पॅसेंजर आपली नॉर्मल तिकीटच काढली आहे. बघूया आज किती गर्दी आहे, तुफान गर्दी असणार आहे तर माहितीच आहे, कारण की चाकरमानी सर्व आपले मुंबईला जायचे पण असतात आणि ॲक्च्युली बाकीच्या ट्रेनची तिकीट भेटत नाही, त्यामुळे ना लोक अशी जनरलनेच प्रवास करायचे जास्त करून आता सोर्स आहे. बाकी दुसरा काय ट्रॅव्हल्स वगैरे तर महाग आहे, परवडत नाही सर्वांनाच. तर आता बघूया आज किती गर्दी असेल दिवा गाडीला. तर आता आपली येणार आहे ऑटो, 8:15ला मी ऑटो सांगितली इथून, आपण काय 10-15 मिनटात पोचून जाऊ तिथे. तर मग आजचा आपला ब्लॉग होणार आहे आणि ट्रॅव्हल्स होणार आहे दिवा गाडीचा, रेल्वेचा. तर बघा तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण बघा व्हिडिओ, कारण की चाकरमानी कोकणात येण्यासाठी काय काय करतात ना ते तुम्ही बघा ह्या व्हिडिओमध्ये. किती कष्ट असतात मे महिन्यात वगैरे गावाला यायचे चाकरमान्यांचे. आणि चला धमाल येणार आहे आज व्हिडिओ आजच्या दिवसभराच्या प्रवासामध्ये. चला मग आता आपण जाऊ, पहिले ऑटो येणार आहे, ऑटोची वाट बघतोय मी. ऑटो आली की ऑटोने आपला प्रवास होणार कणकवली स्टेशनला. कणकवलीवरनं 9:30ची गाडी आहे, 9:30च्या गाडी आहे. तर ती बघूया किती माहीत नाही आता लेट होईल की काय, पण टायमच जाते. काल तर 8:15ला गेली दिव्याला रात्री. तर बघू आज कसा काय प्रवास असणार. चला मग, चला निघायची तयारी झाली आहे, बॅग वगैरे लावून झाली आहे. आई लॉक लावता, आई एक लॅपटॉपची बॅग दिली आहे माझी, ती घेऊन येता रिक्षाकडे. येताला आपण 4-5 दिवसांनी येतला रिटर्न. सुट्टी तेवढी नव्हती ना म्हणून जावं लागतं, नाही तर काय रवला असता. चला ऑटो रिक्षा आली आहे, चला वाट बघते. तर आपली रिक्षा आली आहे समोर, हे बघा समोर रिक्षा आली आहे.
आता पोचलो आता कणकवलीला. लोकांची गावाला यायला पण गर्दी आणि मुंबईला जाऊक पण गर्दी आहे. हे बघा काय त्या तुफान गावाक येऊ चाकरमान्यांचा. गाडी इली वाटतं समोर. हे मुंबईवरनं गाडी आली आहे. लोकांची तुफान गर्दी आहे गावाक येऊक पण. मे महिनो पूर्ण वाटता गर्दीच असतली.
क्रमांक 1 से चलने को तैयार है. हम आपकी सफल, सुखद एवं मंगलमय यात्रा की कामना करते हैं. May I have
Konkan Kanya express मुंबईवरून गावाला चालले. आणि आज आमच्यावर प्रवास करणार आहे सिद्धू आणि सिद्धूची बायको आहे. आज आमच्यावर दिवा गाडीने प्रवास करणार आहे. हाय बाबा, आपल्यावर कोणतरी हाय आज. मुंबईसून गाडी इली या गावाक जाऊक. तुतारी नाही रे ती, चंदीगड. चंदीगड मडगाव एर्नाकुलम खयची गाडी आहे, तुतारी नाही हा. ही दिव्यात स्टॉप नाही करीत, दिव्यात नाही थांबत ही, दिव्यात पण नाही, ठाण्यात थांबता, ठाण्यात नाही, याच्यात नाही तरी वाटतं. ही वेस्टर्नवर नाही येत वाटतं. ठीक आहे, गेली ठिकाणी. तुतारी मागे असतली अजून, एर्नाकुलम.
दिवा गाडीक आज भरपूर गर्दी हा. आज रविवार हा, तुम्हाला बोलले मगाशीच, आज तुफान गर्दी आहे. बघा, आता चाकरमानी मुंबईत चालले आहेत. उद्या कामाक जाऊचा सोमवार. पुढे पण पॅक आहे रे, पुढे पण पॅक हा. थंयच राव आपल्या. दिवा गाडी पॅक आहे बघा. मग आता कणकवलीच्या सीट बाय सीट पॅक होतली हा. काय करूया? थंयच राहूया ना, थंयच राहूया ना.
सावंतवाडी वरून येणारी दिवा ला जाणारी गाडी नंबर 10106 सावंतवाडी दिवा एक्सप्रेस आपल्या निर्धारित वेळेपेक्षा 30 मिनिटांनी उशिरा जाईल.
20 मिनिटं लेट ना? 20 मिनिटं, 20 मिनिटं उशिरा.
ध्यान दीजिए, सावंतवाड़ी से आने वाली दिवा को जाने वाली गाड़ी नंबर 10106 सावंतवाडी दिवा
चल जाऊया. गाडी येते बघा समोर, गर्दी तुफान आहे बघा. माणसं आमच्याकडे वाट बघतात. हे बघा ही. सुटली आहे कणकवलीवरून. तुफान गर्दी.
घ्या गाजा घ्या, मालवणी बंगाली घ्या. घ्या गाजा घ्या, मालवणी बंगाली.
समोर गाडीत उतारी आहे. हा असा पण मग हे नंतर गर्दी होतली.
गर्दी कुठं सर्व होणार?
तर मंडळी, आपल्याला दिवा गाडीत बसायची जागा भेटली आहे. असं वाटलं होतं की बसायला भेटेल, पण भेटलंय बसायला, कारण की तुफान गर्दी होती. कारण की काय आहे की आहे ना, गावाले लोक सोडायला भरपूर येतात, त्यामुळे गर्दी खूप वाटते. पण ॲक्च्युली तेवढी गर्दी नव्हती, सीट भेटली बसायला व्यवस्थित. तर आता आपला प्रवास चालू झाला आहे कणकवली ते दिवा. तर बघू आता पुढे पुढे गर्दी वाढत जाणार आहे. आपली जागा ब्लॉग शूट करायला भेटतोय की नाही काय माहीत नाही बोललो. बघूया, जेवढा भेटेल तेवढं कव्हर करेल आणि दाखवेल तुम्हाला कोकणातली ही तुफान गर्दी काय आहे मुंबईत जायला आणि गावाला यायला मे महिन्याची. चला मग आता बघू आता हे काय दिवा गाडीत काय प्यायची सोय भारी.
आता पाऊस पडायला सुरुवात झाली आहे, त्यामुळे सर्व हिरवं हिरवं गार निसर्ग झाला आहे. स्टेशनला पण आलो तरी पाऊस पडत होता थोडा थोडा. मालवणी चिवडा. काय काय खाऊ घेत.
वैभववाडीला पण कोण नाही
काय इला वैभववाडी?
आचिर आला.
आचिरने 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 इला.
हे अडे बघा, या इकडे फोटो काढ विकायला येऊ.
तर आता आपण आचिरण्यात पोचला. हे बघा, सिद्धू भाऊ आपल्याबरोबर प्रवास करतात. गाडीत आमका वाटला बसा गावाचं नाही, पण गावला हवा नशिबान. हाय झाला. अरे गर्दी नाही अरे या साईडला, या गावानी. कणकवलीतच काय ते तुफान गर्दी असतं. बघूया, गर्दी पुढे पुढे वाढत जातली. हा हा
भेल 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 भेल.
वैभववाडी. TC आले आहेत दिवा दिवा ट्रेनमध्ये. हा. वैभववाडीला गाडी सुटली.
ए सरिता, ए सरिता, तिकीट आहे म्हणून सांगा मॅडम. ए सरिता,
गाडी पॅक झाली आहे पुरी.
तिकीट विचारलं तर माझं नाव फक्त बोल. तिकीट तिकीट बोला तर नाव सांग.
तीन तिकीट आहे, एक मी आणि ती इकडे.
TC आलाय दिवा गाडीत. वडापाव वालो इलो, वडापाव खातात रत्नागिरीत.
मी थांबली आहे तिकडे जाणारी गाडी आहे आपल्याकडे.
गावात जाणारी गाडी आहे ती.
कुठली आहे?
कसे ते वडापाव? 30 रुपयाला 2. आम्ही जेवलो, आमका नको वडेपाव बिडेपाव.
घेतलं का? घे तर घे ना.
आमका नको आज वडेपाव, आम्ही जेवून झाला, भाकरी खाल्या ना मस्त आहे की.
दोन द्या.
आता गर्दी बघ काय होतली ती बघ, रत्नागिरीची गर्दी.
दोन.
हे बघा इली आहे बघा काकडी. हे बघा काकडी कापून मस्त मसाला विसाला लावून देता ना रे. खाऊया खाऊया. कशी होती काकडी? 30 रुपये एक.
थांब देतो. पाणी वाटू समजे.
गाडी सुटली. मध्ये पाऊस पडतोय, पाऊस चालू आहे, पाऊस रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे. आणि इकडे बघा काय ते हालत, हे बघा गर्दी पॅक झाले सगळे. हे बघा पॅक झाली गाडी सगळी, उभा राहायला जागा नाही. हे बघ बाबा पाऊस मोठंच इलो यांचंच आहेत बाबा.
हा, आता छान छान.
आत्ताशी रोहा सोडला, रोहा गेला ना आता,
हा रोहा गेला. मावळचा सूर्य.
मावळता सूर्य. किती वाजले? 6:45.
कोकणातली भाषा कातळवे.
दिवा स्टेशनला उतरलोय, सगळेजण उतरले. 9 वाजता गाडी आली बघा, 9:02 झाले. किती पब्लिक आलाय तो बघा. सगळ्या चाकरपाणी मुंबईला परत आलेत.